नमस्कार, माझे नाव पूर्वी प्रकाश रांबाडे आहे.
नमस्कार, मी स्वरा मारुती शिंदे.
नमस्कार, माझे नाव अथर्व अनिल मालप आहे.
नमस्कार, माझे नाव जित्वर रवींद्र सोडये आहे.
नमस्कार, माझे नाव श्लोक नितीन गुरव आहे. आम्ही कोकणात राहतो. आमचे गाव जावडे आहे. आमचे गाव खूप सुंदर आहे. मोठमोठी झाडे आहेत, डोंगरदऱ्या आहेत, तसेच आंब्याची, फणसाची, काजूंची झाडे आहेत, नारळी सुपाऱ्यांच्या बागा आहेत.
आमच्या गावातील लोक शेतकरी आहेत. ते भात, नाचणी ही पिके घेतात. तसेच पालेभाज्या, उडीद ते लागवड करतात.
मात्र आमच्या कोकणात माकडांचा खूप त्रास होतो. खूप सारे माकडे शेतात शिरतात, शेताची नासधूस करतात. काकडी, दोडके, पडवळ, पालेभाज्या काही ठेवत नाही. घरावर उड्या मारतात, कौल फोडतात, खूप खूप सारे नुकसान करतात.
म्हणून आम्ही एक मॉडेल तयार केले आहे. जेव्हा माकडे शेतात शिरतील तेव्हा बांधावर ठेवलेला बजर वाजेल. त्या आवाजाने माकडे पळून जातील व घरातीलही माणसांना समजेल की आपल्या शेतात माकडे शिरले आहे.
या बजरमुळे इतर प्राणी पळून जातील. आपल्या शेताचे प्राण्यांपासून संरक्षण होईल.
समजा हे शेत आहे, हा शेताचा बांध आहे. हा कुत्रा शेताच्या बांधाला टच करेल तेव्हा बजर वाजेल.